ग्राम आणि नागरी विकास अभियानांतर्गत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरचे प्रमुख चंद्रकांत दादासाहेब मोरे यांनी पश्चिम महाराष्ट्राचा नुकताच दौरा केला. यावेळी त्यांनी कागल इथल्या श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्राला सदिच्छा भेट दिली आणि स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या राज्यभरातील उपक्रमांबाबत माहिती दिली. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरचे प्रमुख चंद्रकांत दादासाहेब मोरे यांनी कागलच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राला नुकतीच भेट दिली. मोरे यांचं सेवेकऱ्यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी नामदार हसन मुश्रीफ प्रमुख उपस्थित होते. अध्यात्मामुळे माणसाचं जीवन सकारात्मक होतं. स्वामी समर्थांच्या भक्तीतून अनेकांना मानसिक आधार मिळतो. त्यांची शिकवण मनोबल, संयम आणि श्रद्धा वाढवते, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. तर ग्राम आणि नागरी विकास अभियानाच्या माध्यमातून दुःखी आणि पीडित लोकांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. मुलांवरही लहान वयात चांगले संस्कार केल्यास उत्तम आणि सुदृढ पिढी घडेल, असं चंद्रकांत मोरे यांनी नमूद केलं. यावेळी सेवा केंद्राचे सेवेकरी युवराज लोहार, सूर्यकांत जगदाळे, तानाजी घाटगे, उमेश भोसले, सुरेश पाटील, अमोल घाटगे, दिनकर घाटगे, अजित निंबाळकर, रणजित सणगर, प्रवीण चव्हाण, सागर घाटगे, शामराव केसरकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.